नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत 55% दराने DA चा मिळणार लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जुलै महिन्याचा वेतन पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 55% दराने महागाई भत्ता लाभ लागू केला जाऊ शकतो. पावसाळी अधिवेशन. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात DA वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभाग मार्फत DA वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. DA वाढीचा अधिकार कोणाला? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभाग मार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभाग मार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. जून महिन्याच्या वेतन पेन्शनसोबत DA वाढीची अपेक्षा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या DA मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिनांक 1/1/2025 पासून DA थकबाकीसह 55% दराने महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनांमध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित DA वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल. खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याचा वेतन पेन्शन देयकासोबत 55% दराने DA चा मिळणार लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.